नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परकीय आक्रमक बाबर याचा वंशज क्रूरकर्मा औरंगजेब याची छत्रपती संभाजीनगर शहरात असलेली कबर त्वरित हटवावी, अन्यथा विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि हिंदू समाज छत्रपती संभाजीनगरकडे कूच करून कारसेवा करतील आणि या औरंग्याची कबर उद्ध्वस्त करतील. तर मुख्यमंत्र्यांनी ही कबर पूर्णपणे काढून टाकावी अशी मागणी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल आणि विविध संघटनांनी आज जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. क्रूरकर्मा औरंगजेब यांनी शीख गुरु तेज बहादूर यांची हत्या केली. शीख गुरु गुरु गोविंद सिंग यांच्या दोन मुलांना जिवंतपणे मारण्यात आले. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना मरण यातना देऊन त्यांची हत्या केली. हिंदूंची अनेक मंदिरे उद्ध्वस्त केली. अशा क्रूरकर्मा औरंगजेबाचे कुठलेही स्मारक अथवा कबर ही स्वतंत्र भारत देशात गुलामीचे प्रतीक आहे. त्यामुळे ही कबर पूर्णपणे नष्ट करावी आणि तसे न झाल्यास विश्व हिंदू परिषद, बजरंग दल छत्रपती संभाजीनगर येथे येऊन कारसेवा करतील असा इशारा देखील देण्यात आला आहे. यावेळी बोलताना विश्व हिंदू परिषद देवगिरी प्रांताध्यक्ष अनंत पांडे म्हणाले,
2 महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या सर्वांना कल्पना आहे, ज्या औरंगजेबानं 300 वर्षापूर्वी धर्मवीर संभाजी महाराजांना 40 दिवस हालहाल करून मारलं, त्या औरंग्याची पापी कबर दौलताबाद खुलताबाद या ठिकाणाहून काढण्यासाठी विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, सकल हिंदू समाज याच्या माध्यमातून हे आज अभियान केलं जात आहे. आज आम्ही महाराष्ट्र सरकारला या निवेदनाच्या माध्यमातून इशारा देऊ इच्छितो की सरकारनं तातडीनं ती औरंगजेबाची कबर त्या ठिकाणाहून हटवावी, अन्यथा अयोध्येच्या पार्श्वभूमीवर संपूर्ण महाराष्ट्रातून कारसेवकांचा जत्था त्या ठिकाणी ती कबर उद्ध्वस्त करण्यासाठी येईल. याची शासनानं, प्रशासनानं योग्य ती दखल घ्यावी, अन्यथा सकल हिंदू समाज धर्मवीर संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं आराध्य दैवत आहे आणि ते आराध्य दैवत हे आमच्या स्वाभिमानाचा, अस्मितेचा प्रश्न आहे. म्हणून शासनानं ती कबर काढावी, अन्यथा आम्हाला कारसेवा करावी लागेल.
यावेळी शिवसेनेचे आनंद भरोसे, राजकुमार भामरे, मनोज काबरा, सुनील रामपुरीकर, गोपाळ रोडे, चेतन सरकटे, रितेश जैन, कमलकिशोर अग्रवाल, प्रशांत जोशी, शिवपूजे, दीपक अग्रवाल तिवारी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2024चा प्रलंबित पीक विमा अग्रिम देणे आणि उत्पादित सोयाबीन पिकांसाठी भावांतर योजनेनुसार प्रति हेक्टरी 25,000 रुपये अनुदान देण्याच्या मागणीसह इतर मागण्यांसाठी शेतकरी हक्क मोर्चाच्या वतीनं परभणी तालुक्यातील पाथरी रोडवर किन्होळा पाटी या ठिकाणी बुधवार दिनांक 19 मार्च रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आपल्या न्याय मागण्यासाठी मागील काळात जिल्हा प्रशासनाकडे आपली कैफियत मांडली, मोर्चे देखील काढले, परंतु जिल्हा प्रशासनाने त्यावेळी आश्वासन दिले, पण त्याची पूर्तता करण्यात आलेली नाही. त्यामुळे नाईलाजास्तव शेतकऱ्यांना रास्ता रोको आंदोलन करावे लागत आहे. खरीप हंगाम 2024मध्ये उत्पादित सोयाबीन पिकांसाठी भावांतर योजना लागू करून हेक्टरी 25,000 रुपये अनुदान द्यावे. खरीप हंगाम 2024 जोखमीच्या सर्व बाबी अंतर्गत प्रलंबित असलेली पीक विमा नुकसान भरपाई देण्यात यावी. या सर्व मागण्यांसाठी परभणी पाथरी रोडवर किन्होळा पाटी येथे दिनांक 19 मार्च रोजी रास्ता रोको आंदोलन करण्यात येणार आहे. आंदोलनात जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी सहभागी व्हावं असं आवाहन शेतकरी हक्क मोर्चाचे हेमचंद्र शिंदे, विश्वांभर गोरवे, संतोष देशमुख, अर्जुन पाटील, भगवान दुधाटे, गोविंदगिरी, नितीन मोरे, जगदीश देशमुख, रावसाहेब मोकाशे, अरुण मुंडे, गंगाधर मुंडे, मानेश यादव, माधव घुमनर, उद्धव साबळे आदींनी केले आहे. सामाजिक न्याय विभागाचा 7,000 कोटी रुपयांचा निधी वित्त विभागाने लाडके बहीण योजनेसाठी वळवला आहे. सामाजिक न्याय विभागाचा निधी सामाजिक न्याय विभागाला परत करावा, अन्यथा सरकारवर अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करावा अशी मागणी लाल सेनेच्या वतीने राज्याचे राज्यपाल यांच्याकडे करण्यात आली आहे. लाल सेनेच्या शिष्टमंडळानं आज 17 मार्च रोजी निवासी उपजिल्हाधिकारी अनुराधा ढालकरी यांना या संदर्भात निवेदन दिले. जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत राज्याचे राज्यपाल यांना हे पाठवण्यात आले आहे. अनुसूचित जाती समूहाच्या विकासासाठी अर्थसंकल्पात दरवर्षी केंद्र सरकार आणि राज्य सरकार हजारो कोटी रुपये निधीची तरतूद करतं. अर्थसंकल्पात दर्शविलेला निधी प्रत्यक्षात खर्च न करता इतर योजनेच्या कामासाठी वळवला जातो. खरं तर हा प्रकार म्हणजे अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्याने गुन्हा ठरतो. सरकारने जर का सामाजिक न्याय विभागाचा निधी परत केला नाही तर महाराष्ट्रभर मोठे जनआंदोलन उभे करण्यात येईल. राज्यपालांना दिलेल्या पत्रावर comrade Ganpat Bhise, comrade Avinash More, Uttam Gore, L.D. Kadam, Ashok Ubale, Mauli Salve, Kunal Gaikwad, Siddhant Bhise, Kondiba Jadhav, Karbhari Kamble, Annabhau Ubale, Vikas Gore, Pappu Waghmare, Dilip Kamble, Nagesh Khandare, Sandeep Hiwale, Jagdish Parde, Samvidhan Bhise आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. बोधगया येथील महाबोधी महाविहारचे नियंत्रण बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशी मागणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं जिल्हाधिकाऱ्यांकडे करण्यात आली आहे.
आज दिनांक 17 मार्च रोजी दुपारी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं या संदर्भात जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून महामहिम राष्ट्रपती यांना निवेदन देण्यात आलं. 1949चा व्यवस्थापन अधिनियम त्वरित रद्द करून बिहार राज्यातील महाबोधी महाविहारचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्ध संघाकडे सोपविण्यात यावे, यासाठी बिहार विधानसभेत नवीन कायदा तयार करण्यात यावा, यासह अन्य मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष डॉक्टर विजय गायकवाड, मनोहर सावंत, दादाराव ढवळे, विलास आसोलेकर, बाळासाहेब गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते.